तर फ्रेंड्स, आता दुपारचे 3 वाजलेले आहे. बाहेर भरपूर ऊन आहे इकडे. मला दिसत असेल माझे झाडंसुद्धा बघा सुकत आले. पाणी देते पण कसं ना बाहेर खूप जास्त ऊन असल्यामुळे.
बाहेर जे पण कुंडीमधले झाडं आहेत ते सगळे इंडोअर प्लांट्स आहे, पण कसं ना मी आतमध्ये ठेवू नाही शकत बेबीमुळे. आतमध्ये ठेवले तर ती कशी ना सर्व माती काढून काढून फेकते, त्याच्यामुळे बाहेर उन्हामध्ये ठेवावं लागलं.
बेबीने मस्त पसारा इथे बघा ओट्स वगैरे सांडून ठेवले आहे. ही मुलगी ना, येऊ काय करते तू? येऊ काय करते तू?
फ्रेंड्स, अजूनपर्यंत माझं लंच व्हायचं आहे. तर आज सकाळी मी ब्रेकफास्टमध्ये इडली बनवली होती. तर जेव्हा पण मी इडली बनवते ना थोडं जास्तच बनवून घेते, म्हणजे तेच ब्रेकफास्टमध्ये पण होऊन जाते आणि लंचमध्ये पण होऊन जाते. तर आता मी लंच करत आहे. तर या लंच करायसाठी हे ना सर्व मिक्स डाळी वगैरे ॲड करून बनवलेली आहे इडली.
बघ सांडवलं तू खाली. कोणी सांडवला? तर फ्रेंड्स, जस्ट आता माझं झालं जेवण.
काही दिवसाआधी माझी फ्रेंड आली होती आणि तिने ना मला निंबू दिलेले. तिच्याकडे निंबाचं झाड आहे. तर बऱ्याच दिवसापासून निंबू असेच फ्रीजमध्ये ठेवलेले होते. तर विचार करत आहे की याच्यापासून आपण काहीतरी बनवायचं. तर चला एक मस्त अशी निंबाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे जे निंबू आहेत ना फ्रेंड्स, हे मी झिपलॉक बॅगमध्ये ठेवलेले होते. एखादा हप्ता झाला असेल, माझ्या मैत्रिणीने आणून दिले. तर रोज विचार करायची बनवते बनवते काहीतरी, तर राहून जायचं दुसरं कुठलं पण कामाला. तर आता यापासून एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, स्पेशली उन्हाळ्यासाठी आहे. तर आधी ना छान निंब मी धुवून घेतलेलं आणि पुसून घेतलेलं, म्हणजे याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही असलं पाहिजे. त्यानंतर यामधले सगळे सीड्स काढून घेतलेले, निंबूमधला सर्व रस मी काढून घेतलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला दिसत असेल थोडं ना ते निंबाच्या आतमधलं पण पार्ट्स असतात, तर ते असल्यामुळे मी ना चाळून घेतलेलं. आणि कुठलं पण एक मेजरमेंटसाठी कटोरी वगैरे घ्यायची. तर ज्यूस हा 1.5 कटोरी निघालेला आहे. तर त्या हिशोबाने आता इथे मी मिश्री टाकत आहे. तसं टाकायचं झालं तर तुम्ही साखर पण टाकू शकता, पण तुम्हाला माहिती आहे मी माझ्या कुठल्याच रेसिपीमध्ये साखर मैद्याचा वापर करत नाही. ज्या पण रेसिपी बनवते हेल्दी पद्धतीने बनवते. आणि तसं पण उन्हाळ्यासाठी मिश्री हे खूप छान असते, आपल्या बॉडीला थंडावा देते, त्याच्यामुळे मी मिश्रीचा वापर केला. तर थोडं ना असं मोठं असं कुटून घेतलेलं जाडसर निंबाच्या रसाच्या डबल आपल्याला मिश्री टाकायचं आहे. तर इथे मी ना 3 कटोरी मिश्री टाकलेली आहे. आणि अशा प्रकारे थोडं जाडसरच ठेवायचं, एकदम पावडर नाही करायचं, नाही तर मेल्ट होऊन जाईल पूर्ण.
तर हे मी एका ताटामध्ये सर्व ठेवलेलं होतं आणि हे फॅनच्या खालीच ठेवायचं, उन्हामध्ये बिलकुल नाही ठेवायचं. तुम्ही बघाल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ना असं मिक्सचर झालेलं दिसेल आणि रोज तुम्हाला अशा प्रकारे ना स्पूनचा वापर करून असं काढून घ्यायचं, म्हणजे जास्त हे ना प्लेटला वगैरे चिपकणार नाही आणि लवकर सुकून जाईल. जे खालचा पार्ट राहते ना तो लवकर सुकून जाईल. तसं मी 5-6 दिवस फॅनच्या खाली ठेवलं तर एकदम अशा प्रकारे एकदम ड्राय झालेलं होतं, एकदम कडक आणि खूप कडक झालेलं पाहिजे तेव्हाच ना याचं छान पावडर होते. तुम्हाला जर हे एकदम ओलसर वाटलं तर अजून 2-3 दिवस ठेवा. त्यानंतर मिक्सरमध्ये मी हे असं वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हा बघा पावडर तयार झालेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चाळणीने पण चाळू शकाल, जर एकदम जाडं असेल तर. हा कसा एकदम बारीक असल्यामुळे मी अशाच प्रकारे ठेवलं. मग काय ना थंड पाण्यामध्ये 1 किंवा 2 चमच पावडर टाकून द्यायचा आणि भिजवलेले सब्जा सीड्स टाकलेले आहे. आईस क्यूब्स टाकून तुम्ही सर्व करू शकता. म्हणजे कसं ना कधी वेळेवरती आपल्याकडे कोणी आलं तर हे लवकर द्यायसाठी खूप छान होते आणि खूप मस्त वाटते. तुम्हाला अजून गोड जर पाहिजे असलं तर तुम्ही वरून पण मग मिश्री किंवा साखर ॲड करू शकता. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय कराल, खूप छान वाटते.